त्यामध्ये प्रामुख्याने जे 1 लाख रुपये कर्ज घेतात
मित्रा मित्रा प्लीज सोडू नको, मला हलत्या जाते रे प्रेम.
पीटीआय बूम खाली कर ना थोडा.
किंवा 2 लाख रुपये कर्ज घेतात त्यांना जे काही हमी लागत होती त्या हमीमध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांचा त्यांचा गॅरंटर म्हणून त्यांचा जो काही समावेश केला गेला होता तो शासनाने
हे मोबाईल खाली घे यार, घेतलं ना खाली फ्रेम मध्ये तू पाठिंग घे ना, पाटणं हा येणार तुला.
मला मिळत नाही, काही समजत नाही मला.
आज त्यांना अत्यंत शेवटच्या क्षणात म्हणजे पहिला त्यांचं गॅरंटर असणं आवश्यक नाही असं सांगितलेलं आहे.
हा बरोबर आहे.
मुळामध्ये सर्वात महत्वाचा जो निर्णय झालेला आहे की NSFDC किंवा इतर महामंडळाकडून जे कर्ज पुरवलं जातं त्या कर्जामध्ये शासनातर्फे जी हमी दिली जाते त्या हमीसाठी 5 वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
अरे न्यूज 18 प्रथमेश, हा खाली घे ना, तुझा वरती आहे, न्यूज 18 खाली घे थोडं. हा बघा, इथे मी आता स्टेबल आहे, तुम्हाला हलवण्यासाठी हे बघा पुढचं काय चाललंय.
त्यामध्ये त्याच्यामुळे जवळपास NSFDCच्या 11,294 कर्जदार जे बाकी आहेत, प्रलंबित होते, त्यांना आता त्याच्यामुळे दिलासा मिळणार आहे. तसंच NSKFDCचे जो आमच्याकडे 30,121 प्रकरण प्रलंबित होते त्यांनाही आता आम्ही कर्ज देण्यासाठी मुक्त झालेलो आहोत.
प्रथमेश कोंडा जाता.
त्यांनाही सुद्धा या योजनेचा लाभ होईल. अत्यंत या दोन्ही गोष्टी शासनानं आज कॅबिनेटमध्ये मंजूर केल्या आहेत. मला वाटतं यामुळे सर्वसामान्य घटकातील, मागासवर्गीय घटकातील इतरांना त्याचा लाभ होईल.
सर, सर, पालकमंत्री पदाचा वाद सुरू आहे.
सर, आज पालकमंत्री पदावरून कुठेतरी नाराजी आहे, कारण की
नाही,
एकनाथ शिंदे स्वतः बैठकीला हजर नव्हते.
स्वतः
शिंदे साहेब या आता सध्याला श्रीनगरला आहेत, ते आज दुपारून मुंबईमध्ये दाखल होतील. मला वाटतं ते पोहोचले सुद्धा असतील. म्हणून आणि दुसरा पालकमंत्र्याचा विषय कॅबिनेटमध्ये कोणत्याही चर्चेला गेला नाही.
ते संजय राऊत असं म्हणतायत की तुम्हाला संजय राऊतांनी संजय राऊत असं म्हणतायत की पालकमंत्री पदावरून शिंदेच्या शिवसेनेला कुठेतरी लायकी दाखवण्यात आली, असा शब्द त्यांनी वापरला.
त्या संदर्भात काही माहिती नाही. या संदर्भामध्ये त्यांनी काय बोलणं हा त्यांचा विषय आहे, परंतु याचा सर्व निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मला वाटतं 1-2 दिवसात घेतील.
सर, ठाणे परिसरामध्ये ज्या काही अनधिकृत इमारती होत्या ठाणे परिसरामध्ये, एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याने त्यावरती दंड जे आहे तो माफ केलेला आहे आणि आता आरोप केला जातोय की कुठेतरी ठाण्यातल्या अनधिकृत इमारतींना एकनाथ शिंदे अभय देत आहेत, मेहरबानी करतायत.
भरत गोगावले नाराज आहेत का? हे नाही.
सर्वसामान्य हिताचा जर निर्णय असेल तर त्यामध्ये निर्णय घेण्यास काही हरकत नाही असं आमचं सरकारचं मत आहे. म्हणून त्याच्याबद्दल शिंदे साहेबांचा निर्णय घेतला असेल तो योग्यच असेल.
पहली बार कर रहा है ना मीडिया में.
सर, आमदारांच्या.